नमस्कार.
बोला ना, काय म्हणताय?
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुजाताताई, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही, व्यवस्थित चाललंय मतदान. भेटतोय सगळ्यांना, सांगतोय.
हे ते पुढचं कोणाचे टेबल आहे तिकडं
तिकडे काय अं, सांगता येत नाही कुणा, भाजप बीजप असेल वाटतं.
आणि इकडं?
इकडे आमचा लागलाय सेनेचा धनुष्यबाण.
बर, लोक कोणत्या जास्त टेबल गर्दी करतात?
हां, आमच्या टेबलवर करतात नाही ते विचारतात.
हो, मग आता सगळा प्रचार वगैरे ते केलाय तुम्ही आणि पहिल्यांदाच हे, अं, म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असाल ना तुम्ही?
हो हो. हो, केलंय ना, केलंय. नाही नाही, आमची तशी तिसरी चौथी वेळ येणार आहे निवडणूक.
नाही ना, तुम्ही स्वतः उमेदवार असल्याची.
आम्ही स्वतः पहिल्यांदा उतरले.
बर, मग आता काय वाटतं तुम्हाला,
हां, काय धनुष्यबाणच येणार आहे आता.
धनुष्यबाण येणार?
हो, येणार.
मग काय तुमच्या पुरतं का बाकीचं काय?
बाकीचे पण येणार ना, सगळे येणार.
हम्म, हम्म, हम्म.
हो हो, आहे आहे, विश्वास आहे.
इतका विश्वास आहे. उद्या काय होईल?
धनुष्यबाणाचं लागणार आहे, विश्वास आहे. सगळे पॅनल येणार.
हम्म, हम्म, हम्म.
हं.
मग लोकांच्या अ, घरोघरी तुम्ही पा जात होतात, काय समस्या वगैरे जाणून घेतल्या?
त्यांच्या समस्या आता काय असतील तर आल्यावरती बघू, तेव्हा सांगतील तेव्हा सोडवायचा प्रयत्न करू आम्ही.
बर, चला धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल
हां. नमस्कार, तुम्ही आल्याबद्दलही धन्यवाद.
आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हो, धन्यवाद धन्यवाद.
आणि मपा कुठे आहेत?
ते तिकडे गेलेत पुढे, सगळ्या वॉर्डमध्ये फिरतायत ते.
मग तुम्ही का फिरत नाहीत?
मी पण फिरून आले ना, एक राऊंड मारून आले मी, आता पुन्हा परत जाईल आता मग.
हां, परत जायचे आता.
हो हो हो, सगळीकडे फिरून आले.
आणि मग आता वार्डमध्ये फिरताय, सगळीकडे व्यवस्थित चालू आहे ना मतदान?
हो, सगळीकडे चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
काय मशीन्स वगैरे व्यवस्थित काम करतात का?
हां, सगळं सगळं व्यवस्थित चाललंय काम.
वाद तंटा काय सगळं व्यवस्थित चाललंय, जनता स्वीकारेल तुम्हाला.
हां, नाही नाही, काही नाही, काही नाही. हां, छान चाललंय सगळं. हो हो हो, स्वीकारणार ना.
चालतंय, धन्यवाद, thank you. आणि अं, आमदार आलते का?
हां, तिकडे दुसऱ्या वॉर्डमध्ये गेले असेल, कल्पना नाही मला काही.
शरद दादा आलेत का?
हो हो, नाही, मी पाहिलं नाही अजून त्यांना, पण असतील बहुतेक ते.
मतदान केले का तुम्ही?
हो, आमचं सकाळीच झालं, पहिलंच मतदान झालं.
दाखव ना लोकांना, आवाहन करा ना मतदान करायचं.
सगळ्यांनी मतदान अ, शंभर टक्के मतदान करून घ्या, घरातून बाहेर पडा. धन्यवाद.